Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पी एम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊया मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारतीय शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत तीन हप्त्यामध्ये प्रदान केली जाते. प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हस हस्तांतरित केले जातात. सध्या या योजनेचा वीसवा हप्ता कधी मिळणार या प्रश्नावर शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये एकोणीसवा हप्ता आणि वितरण पद्धती कोणत्या प्रकारे सरकारने सांगितली आहे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. या योजनेच्या हप्त्यांचे वितरण एका विशिष्ट कालक्रमानुसार केले जाते. सामान्य सामान्यतः दरवर्षी जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हप्त्याचे वितरण केले जाते. एप्रिल ते जुलै या कालावधीमध्ये की कधीही हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो, असं सरकारने दर्शवलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये सॅच्युरेशन ड्राईव्ह मोहीम कोणत्या प्रकारे सरकारने सांगितली आहे ते बघूया. वीसवा हप्ता वितरण करण्यापूर्वी केंद्र सरकारने पी एम किसान योजनेचा अधिकृत पोर्टलद्वारे शेतकऱ्यांसाठी एक विशेष सॅच्युरेशन ड्राईव्ह मोहीम राबवली होती. ही मोहीम एक मे ते एकतीस मे या कालावधीत आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांच्या कागदपत्रांमध्ये असलेल्या त्रुटी दूर करणे आणि त्यांना योजनेत पूर्ण लाभ मिळवून देणे हे होता.
त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये ई के वाय सी आणि डॉक्युमेंट अपडेट कोणत्या प्रकारे करायचे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सॅच्युरेशन ड्राईव्ह मोहीमद्वारे दरम्यान शेतकऱ्यांना अनेक महत्त्वाच्या बाबींची माहिती देण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने ई के वाय सी पूर्ण करणे, बँक खाते आधारशी लिंक करणे आणि जमिनीचे रेकॉर्ड अपडेट करणे या गोष्टींचा समावेश होता. अनेक लाभार्थ्यांना या कारणामुळे हप्त्यांचे पैसे मिळत नव्हते, त्यामुळे ही मोहीम खूप महत्त्वाची ठरली. त्याच्यानंतर मित्रांनो, समस्या आणि त्यांची कारणे या योजनेमध्ये काय सरकारने सांगितले ते बघूया. अनेक पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे हप्ते मिळत नसल्याची तक्रार आहे. यामागील मुख्य कारणे पुढीलप्रमाणे दर्शवले आहेत, तर ते आपण पूर्णपणे बघूया मित्रांनो. सर्वप्रथम ई के वाय सी न झाल्यामुळे या योजनेमध्ये काय सांगितले सरकारने थोडक्यात जाणून घेऊया. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही त्यांची ई के वाय सी पूर्ण केली नाही, त्यामुळे त्यांचे पैसे ब्लॉक झाले आहेत. त्याच्यानंतर आधार लिंकची समस्या काय असते त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. बँक खाते आधार कार्डशी योग्यरित्या लिंक नसल्यामुळे अनेक लाभार्थ्यांना अडचणी येत आहेत. त्याच्यानंतर भूमी रेकॉर्डची अपडेट कशा प्रकारे होते ते जाणून घेऊया. जमिनीचे कागदपत्र योग्यरित्या अपडेट नसल्यामुळे किंवा भूमी शीर्षकाची माहिती चुकीची असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना हप्ते मिळत नाहीत. त्याच्यानंतर चुकीची बाब माहिती या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बँक खात्याची चुकीची माहिती दिल्यामुळे किंवा बँक खाते बंद असल्यामुळे पैसे परत आहेत. त्याच्यानंतर वीसवा हप्ता कधी अपेक्षित केलेला आहे या योजनेमध्ये सरकारने थोडक्यात माहिती घेऊया मित्रांनो. वीसवा हप्ता कधी मिळणार या प्रश्नाचे उत्तर अजूनही अनिश्चित आहेत. केंद्र सरकारने या संदर्भात कोणतीही अधिकृत जाहीर तारीख जाहीर केली नाही. मात्र मागील वर्षाच्या पॅटर्नवरून पहिले तर जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा तारखेनंतर अथवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता वितरित होण्याची शक्यता होती. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना या योजनेमध्ये कोणत्या प्रकारे सूचना दिल्या जातात त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जे शेतकरी अजूनही त्यांचे हप्ते मिळवू शकले नाहीत त्यांनी पुढील गोष्टी करणे आवश्यक आहेत. सर्वप्रथम ई के वाय सी पूर्ण करा. जर तुमची ई के वाय सी अजूनही पूर्ण झाली नसेल तर तात्काळ ती पूर्ण करा. दुसरं, आधार लिंक तपासा. तुमचे बँक खाते आधार कार्डशी योग्यरित्या लिंक आहेत का नाही ते तपासा. त्याच्यानंतर भूमी रेकॉर्ड अपडेट करा, म्हणजे जमिनीच्या कागदपत्रामध्ये कोणतीही चूक असल्यास ती दुरुस्त करावा.
नंतर मित्रांनो, नियमित तपासणी या योजनेमध्ये काय होते ते बघूया. पी एम किसान पोर्टलवर नियमितपणे तुमची स्थिती तपासता तपासत राहा. त्याच्यानंतर सरकारची भूमिका या योज योजनेमध्ये सरकारने काय दर्शवली आहे ते संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. केंद्र सरकार या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. विविध माहिमी मोहिमेद्वारे शेतकऱ्यांना जागरूक करणे आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे, योजनेचा अधिकाधिक लाभ पोहोचवणे हे सरकारचे मुख्य उद्दिष्ट आहे. पुढील का काळात या योजनेमध्ये आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून प्रक्रिया अधिक सुलभ बनवणे व लाभार्थ्यांची संख्या वाढवणे आणि पारदर्शकता आणणे या दिशेने काम सुरू केलं आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. वीसवा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रे योग्यरित्या अपडेट केले पाहिजेत. केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा होताच हप्त्याचे वितरण सुरू होईल. शेतकऱ्यांनी धीर धरून अधिकृत माहितीची प्रतीक्षा करावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अविश अविस्वीकरण या योजनेमध्ये क्या कोणत्या प्रकारे आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, आम्ही या बातमीचा शंभर टक्के सत्यतेची सत्यते सत्यतेची हमी देत नाही. त्यामुळे कृपया विचारपूर्वक विवेकबुद्धीने कोणतीही कार्यवाही करा आणि अधिकृत स्रोतांकडून माहिती सत्यापित करा व अशाच प्रकारे तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.